Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
प्रभू श्रीरामांचा जयघोष, उंट घोडे, डीजे बँड, रथ, पुष्पवृष्टी, आतिषबाजी, भक्तांचं नृत्य, हाती भगवा घेऊन भव्य मिरवणूक काढून गगन उन्नतीच्या सदस्यांनी प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठेचा आनंदोत्सव साजरा केला आहे. यावेळी वेशभूषेतील प्रभू रामचंद्रांच्या सोबत माता सीता, भ्राता लक्ष्मण आणि श्री हनुमान रथात विराजमान होते. श्रीरामांचा जय जयकार, रोषणाई आणि दीपोत्सवाने गगन उन्नतीचा परिसर उकळून निघाला. भारतीय संस्कृती आणि प्रभू रामांचा इतिहास भावी पिढीला कळावा यासाठी गगन उन्नतीमधील कलाकारांनी रामजन्मापासून त्यांचे गुरुकुल शिक्षण, राम सीता विवाह, वनवास, केवट, शबरी आणि हनुमानाचा भक्तिमय प्रसंग, सीताहरण, लंका दहन, रामसेतू निर्माण करत दशानन रावणाचा वध करून प्रभू श्रीरामांचा अयोध्या वापसीचा प्रवास संगीतमय नाट्यातून कलाकारांनी सादर केला. सदर सादरीकरणाने उपस्थितांची मने जिंकली. श्रीरामांना 56 भोगाचा नैवेद्य करून आणि महाआरती आणि महाप्रसादाचे कार्यक्रमांचे सांगता करण्यात आली आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.